युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
मावळ लोकसभा निवडणुकीचा आजचा शेवटचा प्रचाराचा दिवस असून या लोकसभा निवडणुकीत सुरुवातीपासूनच मतदारांना नवा ट्विस्ट पाहायला मिळालाय. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी मुख्यतः लढत असताना वंचितने आपली एंट्री केली, त्यामुळं मतांच्या विभागणीचा फटका कोणाला बसणार असा प्रश्न समोर असताना दुसरीकडे आझाद समाज पार्टीनं आपलं शक्ती प्रदर्शन करत आपण जातीपाती पलीकडे मतदारसंघात नागरिकांच्या मूलभूत सुविधा सोडवण्यात प्रथम प्राधान्य देणार असल्याचं आझादचे प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं मतदार राजा कोणाला मतदान करणार आणि कोणाला याचा फायदा तोटा होणार असा ट्विस्ट उभा राहिलाय. तेरा मे रोजी चौथ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. निवडणुकीच्या आखाड्यात असणारे सर्वच उमेदवार नेते मतदारांच्या दारासमोर आपला जाहीरनामा घेऊन मत मागतायत. त्यामुळं मतदानाला दोन दिवस शिल्लक असताना राज्यातील प्रतिष्ठित मावळ लोकसभा निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलेल्या मतदारसंघात एक नवा ट्विस्ट उभा राहिला. श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे पाटील असा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी मुख्यतः लढत असली तरी याला एकीकडे वंचितच्या उमेदवार माधवी जोशी यांनी आव्हान दिलंय. वंचित बहुजन आघाडीची मावळात थोडीफार ताकद आहे, त्यामुळं या मताची विभागणी होऊन हा थेट परिणाम शिवसेनेच्या एका गटाच्या उमेदवारांवर होणार हे निश्चित मानलं जात आहे. परंतु हे समोर असताना आता दुसऱ्या बाजूला आझाद समाज पार्टीकडून रहीम मैनुद्दीन सय्यद यांनी आपलं नशीब आजमावत मावळमध्ये शक्ती प्रदर्शन करत मतदारांसमोर आपल्याला मत द्या म्हणून प्रचार सुरू केला होता. आजचा हा प्रचाराचा शेवटचा दिवस असताना आझाद समाज पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रवक्ता ॲडव्होकेट सुमित साबळे यांनी आपण जातीपाती पलीकडे मतदारसंघात नागरिकांच्या मूलभूत सुविधा सोडवण्यास प्रथम प्राधान्य देणार असं म्हणत महायुतीवर तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर टीका केली, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देखील खरपूस समाचार घेतलाय.
मध्ये काम करताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथले स्थानिक जे आदिवासी लोक आहेत यांच्याकडे प्रामुख्याने मागच्या पण खासदारांनी आणि त्याच्या अगोदरच्या खासदारांनी कधीही लक्ष दिलं नाही. खासदारांनी आजपर्यंत ॲट्रॉसिटीचे कोणतेही मुद्दे असतील त्याच्यावर भरगच्च लक्ष दिलं नाही. म म मुळात म्हणजे आम्ही ज्या लोकांसाठी काम करतो ते शोषित, पीडित, कष्टकरी, शेतकरी लोक असतात. त्या शेतकरी आणि पीडित लोकांसाठी म्हणजे दलित अत्याचार असतील त्याच्यावर कधीही भाष्य या खासदारांनी केलेलं नाही आहे. इथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. जसं आपल्या स्थानिक लोकांना इथं इंडस्ट्री नसल्यामुळे रोजगाराची माध्यमं कुठली नाही आहेत. इथं तुम्ही फक्त दाखवताय काही विमानतळ इथं आलेलं आहे का, स्थानिक मुलांना किंवा स्थानिक माणसांना इथल्या नोकऱ्या लागलेल्या आहेत का? तर अजिबात लागलेल्या नाही आहेत. म्हणून आम्हाला इथल्या लोकांना रोजगार मिळणे, इथल्या लोकांना मान सन्मान मिळणे, इथल्या लोकांना चांगलं आयुर्मान, चांगलं जीवन मिळणे, त्यांच्या संपत्ती म्हणजे जसं आदिवासींच्या संपत्ती हडप करण्याचा प्रयत्न करतात. दुसरं म्हणजे शिक्षणासाठी हडप आणि मा-, मुस्लिम जो समाज आहे, इथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज असून त्या मुस्लिम समाजाला पाच टक्के सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण देऊन सुद्धा लागू न केलं आणि मग त्याच्यासाठी आप्पा बारणे असतील किंवा इतर मंडळी असतील त्यांनी कधी संसदेमध्ये प्रश्न उचललेला दिसतो का? तर आपले खरे प्रतिनिधी म्हणजे आमचा जो लो-, प्र-, लोकप्रतिनिधी असेल तर तो सर्व समाजाचे प्रश्न मांडणारा असावा, पर्टिक्युलर कुठल्याही समाजाचा प्रश्न न मांडणारा असावा. महत्त्वाचं म्हणजेच आता इंडिया प्रणित जी लोकशाही महाविकास आघाडी आपण ज्याला म्हणतो त्यांचे जे उमेदवार आहेत, अ, संजय संजोग पाटील, तर त्या या उमेदवारांना सुद्धा आयात केलेले उमेदवार आहेत का? यांनी आजपर्यंत कधी मावळात येऊन, कधी या, अ, नेरळसारख्या, अ, खेडेगावात येऊन, कुठल्याही शहरामध्ये येऊन कधी काम केलेलं आपण बघितलेलं नाहीये. हे आयात केलेले फक्त उमेदवार यायचं आणि इतरांच्यावर त्यांना थोपवायचं, स्वतः काम करायचं नाही. मोदी सरकार आल्यापासून त्यांनी तीनशे सत्तर कलम हटवलं, असं म-, लोकांमध्ये जनजागृती केली, लोकांना दाखवलं आम्ही हा आमचा क-, जो अजेंडा होता तो आम्ही राबवला. मग तीनशे सत्तरच्या माध्यमातून त्यांनी अजेंडा राबवल्यानंतर खऱ्या अर्थाने तिथे जमिनी विकत घेता येतात का? काय तो मुद्दा महत्त्वाचा होता का? राम मंदिराचा प्रश्न त्यांनी उपस्थित करून त्यांना राम मंदिर मिळवून दिला, चांगली गोष्ट आहे. तुम्ही जर राम मंदिर मिळवून दिलं तर खऱ्या अर्थानं लोकांचा विकास पण केला पाहिजे. हिंदू लोकांना ते तुम्हाला रोजगार पण देता आला पाहिजे. फक्त मंदिरामध्ये जाऊन तुमचा विकास होणार नाही, तर त्यांना रोजगार दिला पाहिजे, त्यांना घरं दिली पाहिजे, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. याच्याकडे मोदी सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीनशे चाळीस कलम, तेच आपण म्हणतो तीनशे चाळीस कलमानुसार ओबीसींची जनगणना पण झाली पाहिजे. का ओबीसी कुत्र्या मांजऱ्यांची सगळ्यांची जनगणना करण्यात येते, मग ओबीसींची जनगणना का नाही करण्यात येत? मग सगळ्या जन जातीय जनगणना करून आपल्या लोकांमधील कोणत्या कोणत्या जातीची माणसं आहेत आणि जातीयता मिटवली पाहिजे, त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले पाहिजेत. आज मराठ्यांना आरक्षण नाहीये, मग खऱ्या अर्थानं मराठा रस्त्यावर उतरतात, मग मराठ्यांची जात, जात, जात निहा तुम्ही जनगणना का करत नाही? आम्हाला म्हणायचं दोन हजार अकरा नंतर आतापर्यंत कधीही जनगणना झाली नाही, तर जनगणना जातीनुसार झाली पाहिजे. त्याच्यामधून आपल्या लोकांचा विकास करण्यासाठी आपल्याला डाटा मिळेल आणि त्या डाटामधून आपण लोकांना त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आम्ही आरक्षण लागू करू शकतो. करण न होता शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, ही बाबासाहेबांची मनापासून इच्छा होती, म्हणून त्यांनी ते कलम टाकले के जी टू पी जी हे मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. काँग्रेसनी साठ वर्षामध्ये आजपर्यंत जी लोकांमध्ये जनजागृती करून सांगितलं की यांनी खूप त्रास दिलेला आहे आणि काँग्रेसने आतापर्यंत देशाला लुटलेलं आहे, भ्रष्टाचार जास्त मोठ्या प्रमाणात केलेत, पण जी संधी मोदी सरकारला दहा वर्ष मिळाली त्या संधीचं त्यांनी सोनं करण्याचा प्रयत्न केला का? तर संधीचं सोनं केलेलं नाही, उलट त्यांनी जातीयता पसरवली.
जातीय दंगल जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मोदी सरकार आल्यानंतर सुरू झाले आणि असुरक्षित सगळ्या स्व स्वतः अभिनेते असतील, नेते असतील किंवा मोठमोठे जे सेलिब्रिटी असतील ते स्वतःला असुरक्षित मानायला लागले. आणि इंडिया, आम्ही इंडियामध्ये राहायचं की नाही, कारण की हे सरकार आल्यानंतर फक्त आणि फक्त जातीयता निर्माण करून भांडणं लावण्याचा प्रयत्न करू लागले, धार्मिक द्वेष निर्माण करू लागले आणि हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे असा जो अजेंडा त्यांचा चुकीचा आहे. हे देश, हा देश फक्त धर्मनिरपेक्ष देश आहे, हा लोकशाही देश आहे आणि हा भारत देश आहे. हा कोणताही हिंदू राष्ट्र नाही, हा मुस्लिम राष्ट्र नाही, हा बौद्ध राष्ट्र नाही, तर हा फक्त आणि फक्त भारत देश आहे, सर्वसमावेशक भारत देश आहे. लोकांना हिंदू राष्ट्र म्हणून आम्ही राम मंदिर मिळवून देऊ, आम्ही मस्जिद मिळवून देऊ, आम्ही बुद्ध विहार मिळवून देऊ, अशा ज्या भंपक भंपक ज्या गोष्टी आहेत त्या मिळून आम्हाला आमचा विकास होणार नाही. लोकांना खऱ्या अर्थाने तुम्हाला विकास करायचा असेल तर त्यांना एखादी नोकरी मिळाली पाहिजे, त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना चांगलं अन्न मिळालं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. त्यांचं त्यांचं राहणीमान उच्च उच्च झालं पाहिजे याच्यासाठी. आणि विदेशात जाणारे विद्यार्थी असतील त्यांना आरक्षण मिळून, त्यांना रिझर्वेशन मिळून, त्यांना स्कॉलरशिप मिळून त्यांचं शिक्षण घेण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबवण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. आणि या मोदी सरकारच्या विरोधात आरक्षणाला जर खऱ्या अर्थाने कोणी विरोध केला असेल तर मोदी सरकारने केलेला आहे. म्हणून या मोदी सरकारच्या विरोधात आम्ही ठामपणे या रस्त्यावर सुद्धा असेल आणि संविधानानुसार आम्ही संसदेत सुद्धा हा आवाज उचलण्याचं काम आम्ही करू. आम्ही आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून सर्व जनतेस हेच आवाहन करतो, खऱ्या अर्थानं जर सांगत असतील इंडिया प्रणित आम्ही लोकशाही महाविकास आघाडी आम्ही लोकांचं काम करतो, पण खऱ्या अर्थानं आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आमचा आमचे जे उमेदवार आहेत रहीमभाई सय्यद हे आणि चंद्रशेखर भाई आझाद हे आमच्या पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते संसदेत जाऊन हे सगळे मुद्दे घेऊन भांडण्याचं काम करतील. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की रहीमभाई सय्यद यांना तेरा तारखेला तेरा तारखेला आपण पेनाची नीब या निशाणीसमोर मतदान करून भरघोस मतांनी विजयी कराल. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
एकूणच आझाद समाज पार्टीकडून विविध मुद्द्यांवर विरोधकांना घेरलं जरी असलं तरी यामध्ये काही मतांची विभागणी होणं हे निश्चित मानलं जात आहे. त्यामुळं या मताच्या विभागणीचा फटका निवडणुकीत कोणाला बसणार असा ट्विट उभा राहिलाय. त्यामुळं चार जूनला मशाल पेटणार की धनुष्यबाण विजयी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.